मायबापच करू शकते आपल्यावर, कोणीच करू शकत नाही. सुख दुःखात साथ हेच देऊ शकते आपल्याला, कोणी देऊ शकत नाही. म्हणून सांगतो मी तुम्हाला, प्रेम करायचं असेल तर मायबापावर करा दादा, भलत्या भलत्या कोणावर करू नका. कारण प्रेम हे काळजातून केलं जातं, आताचं प्रेम हे पैसा पाहून केलं जातं. जशा मुली करतात तसे मुलांना शिका. आपली मुलं बैताळ आहे. एखादी मुलगी भेटली की तिला असं समजून जाते की साला माझी जिंदगी आहे, माझी सर्वस्व आहे. अबे चोमणे हो, माझ्या 6 वर्षाचं प्रेम नाही टिकलं, तुमचं काय डेंगण्याचं 2 महिन्याचं प्रेम टिकणार आहे? 6 वर्षाचं रिलेशन होतं माय, 6 वर्षाचं, 6 वर्षाचं रिलेशन होतं माय. 4 महिने राहिली फक्त, सोडून चालली गेली. का तुमचं का डेंगणं टिकते? मैं तेरी जान हूँ, तू मेरी दुश्मन है, ये वो वो है. अरे कुछ नाही, बर्बाद करून जाते बायका. समजलं का? बर्बाद करून जाते. प्रेम करायचं असेल तर आईवडिलावर करा, पैशावर करा प्रेम. भोकात गेले अबे, पैसा असा तर करोडानं ते रशियन येते तुमच्यापाशी, चीनच्या येते, हिरोईन येते तुमच्यापाशी झोपाले, हिरोईन तुमच्या संग लग्न करते. पैसा महत्त्वाचा आहे, पैशाकडे फोकस करा, पोरीकडे फोकस करू नका. आताचे लवडे झाटभर पोट्टे पोट्टीच्या मागं लावते, पोट्टीच्या मागं लागते, पोट्टीच्या मागं लागते. अबे काय पडलाय त्याच्यात? एवढ्याशा ह्या जागेत काय पडलाय? ह्या जागेत काही डेंगणं नाही पडलाय. आपल्या आजानं दादानं बरबाद झाला याच्यावर. हे मार्केटमध्ये 300 रुपयात भेटते, हे मार्केटमध्ये 300 रुपयात भेटते. हा भामटा 3000 रुपये खर्च करून तिले भेटायला जाते, म्हणजे किती भामटा असन हा पोट्टा, आहे नाही काय? गोष्ट काय आहे? गोष्ट ते नाही आहे, गोष्ट एक आहे का माणुसकी नाही राहिली. पहिले मुलगा रडायचा नाही, मुली रडायच्या. आता असं उलटं झालं, आता मुलं रडून राहिले, मुली हसून राहिल्या. कारण एकच आहे, कळलंय कारण? कळलं काय? तुम्ही सांगा मला, कळलं नाही कळलं? आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला असं वाटते का बा हा पागल्यासारखा बोलून राहिला? अरे खरं कंडिशन सांगतो मी तुम्हाला, खरी कंडिशन आहे. हं? आता मी हा हरभरा आणला, हा हरभरा फोन यायला लागते. लिहून देतो मी.
हरभरात आहे मी. दिसलो? हा हरभरा माया. दिसला? पाहून घ्या. जा सोडून पाखरा तू, जा सोडून पाखरा तू, रडशील तू मला सोडून गेल्यावर. आठवण येईल माझी त्याने तुला सोडल्यावर. शब्दा शब्दाकडे लक्ष द्या भडवे हो, शब्दा शब्दाकडे लक्ष द्या, समजलं? जा सोडून जा पाखरा, जा सोडून जा तू पाखरा, त्याने तुला सोडल्यावर आठवण.